Brahmand न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. राज्यातील शिक्षकांवर टांगती तलवार, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये परीक्षा पास व्हावे लागणार, अन्यथा सक्तीची सेवानिवृत्ती अटळ. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता राज्यातील शिक्षकांवर टांगती तलवार आली आहे. कारण जे शिक्षक परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत अशा शिक्षकांना सक्तीची निवृत्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य. प्राथमिक शिक्षकांना टी ई टी ही शिक्षक पात्रता परीक्षा दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून सेवेत रुजू होणाऱ्यांना उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. परंतु नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वी देखील रुजू होणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना आता पुन्हा टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षांचा अवधी देण्यात येणार आहे, अन्यथा सक्तीची निवृत्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या शिक्षकांना मिळणार सूट. ज्यांची सेवा ही पाच वर्ष बाकी आहे, म्हणजेच त्रेपन्न वर्षे वयापलीकडील शिक्षकांना सदर टी ई टी परीक्षा देण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. सन दोन हजार तेरा पूर्वी रुजू होणाऱ्या प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य नव्हते, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर सर्वांनाच टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. धन्यवाद. Brahmand news network, Akole, Ahilyanagar.